आ आ आ नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन एका ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक जरासा आगळा वेगळा आहे. आज घेऊन आलो आहे कबूतर पालनावर व्हिडिओ, कारण मला एक वरकड पाटील म्हणून आपले सबस्क्रायबर आहे, त्यांचा वारंवार मेसेज येत होता की एक कबूतर पालनावर व्हिडिओ होऊ दे दादा. तर वरकड पाटील आपल्या विनंतीला मान देऊन हा व्हिडिओ होत आहे स्पेशल आपल्या कबूतर पालकांसाठी आणि आपणासाठी. तर मित्रांनो बघा, कबूतर पालन ही नेमकं काय संकल्पना आहे आणि यामध्ये कसं परवडतंय का नाही परवडत, का काय आहे काय नेमकं ही कबूतर पालन संकल्पना, तर सगळं डिटेलमध्ये सांगतो मित्रांनो. काय काय गोष्टी सांगतो तुम्हाला, तर चला सांगतो सगळं काही. आव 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 आव. तर मित्रांनो बघा काय आहे नेमकं ही कबूतर पालन संकल्पना. तर मित्रांनो कबूतर पालन एक संकल्पना अशी आहे, या पाखराच्या जीवावर आपण थोडंफार उत्पन्न कमवायचं, हीच एक आपली कबूतर पालन एक संकल्पना आहे. मित्रांनो तुम्हाला थोडं दरवाजा लावेला असं लावल्यामुळं थोडा अंधार दिसत असेल, कारण असं आहे की आता मी दाणे टाकले ना तर बकरं सगळे पळत येतात, त्यामुळं बाकी कबुतरांची खोपे वगैरे इथं सगळे वरच आहे. तुम्हाला सगळं काही दाखवतो मी. पहिले आपले जरासे कबूतर, मी कोणते कबूतर पाळलेले आहे मित्रांनो, तर मी देसी कबूतर पाळलेले आहे. खूप छान छान कबूतर आहे माझ्याकडे आणि याच्यापेक्षा छान छान कबूतर म्हणजे जे लोकांना आवडतात, white colour, pure Z black colour वगैरे, तर तसे कलर पण आपल्याकडे आहेत मित्रांनो, ते बी दाखवतो. आता एक काल I think परवा परवा काय झालं मित्रांनो, मांजर आली होती, तर मांजरीनं जवळपास सात ते आठ कबूतर खाल्ले आपले. असू द्या, काय झालं ते नवीन नवीन पिल्लं होते व्हाईट व्हाईट कलरचे, ते सगळे बाहेर निघले आणि त्यांना मध्ये यायचं सुचलं नाही, तर मांजरीनं खाल्ले. तर असू द्या, आता काय करणार आपण. याच्यामध्ये खूप मोठं नुकसान झालं मित्रांनो. नुकसान म्हणजे पैशावाईज नुकसान म्हणत नाही आहे मी, पण आपले प्राणी गेले, कारण मी पैशासाठी कबूतर पालन कधी केलेलं नव्हतं. त्यानंतर मला कळलं की याच्यातून पैसेही कमवू कमवल्या जाऊ शकता. मी फक्त एक नाद म्हणून केलेलं होतं, त्यामुळे तुम्हाला एक काळा कलर दिसत असेल माझ्याकडे, कारण मला एक नाद होता म्हणून मी काळा प प्रामुख्याने काळा कलर पाळलेला आहे. त्यानंतर या अशी व्हाईट शेंडीचे वगैरे कबूतर आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला एक याला एक आपल्या याच्या भाषेत, एक व्यावसायिक भाषेमध्ये आपण याला कसं पाहू शकतो तर ते सांगतो. आता हे लाल कबू कलरचं कबूतर आहे, बघू शकता. अशी लालचे लाल कलरचे चार होते आपल्याकडं, तर आता दोनच राहिले, कारण दोन खाल्ले काल मांजरीना. हे ब्लॅक कलरचे सहा सात होते, तर तीन एक खाल्ले मांजरीना. बाकी काही जंगली कलरचे होते तेही एक दोन खाल्ले, आणि काही एक दोन व्हाईट कलरचे, म्हणजे असे सगळे मिळून सात आठ कबूतर मांजरीनं वाजवले मित्रांनो. बाकी बघू शकता. आता सांगतो मित्रांनो मी तुम्हाला, कबूतर पालनामध्ये हे बघू शकता, इथे तीन पिल्लं आहे, इथं अंडे आणि एक मादी बसलेली आहे. इथं दोन तीन पिल्लं नर मादी, म्हणजे एका खोप्यात पाच सहा कबूतर दिसत असेल तुम्हाला. इथे नर आणि मादी बसलेली आहे, तिच्या खाली अंडे आहे. इथे नर मधी मादी आणि तिचे पिल्लं असेल कदाचित, अं, तिच्या खाली अंडे आहे आणि इथे नर बसलेला आहे. अंडे वगैरे काही नाही आहे कारण याची मादी इकडे बसलेली आहे सध्याच्या काळात. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, कबूतरच्या बाऱ्यात थोडीशी माहिती देतो. तर कबूतर हा एक पक्षी आहे मित्रांनो, हे तर सगळ्यांना सांगण्याची काही गरज नाही आहे. तर चला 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 मित्रांनो, हे जे कबूतर असतात हे जर मोठं जोडपं असलं तर ते एक साडेतीन चार महिन्याची मादी झाल्यानंतर अंडे द्यायला सुरुवात करतात मित्रांनो. त्यानंतर दर महिन्याला दोन दोन अंडे हे देत असतात. जर आज अंडे दिले एक तारखेला तर अठरा तारखेला त्यातून पिल्लं निघत असतात आणि ते पिल्लं पुन्हा अठरा ते वीस दिवसाची होईपर्यंत पुन्हा दोन अंडे देत असतात. म्हणजे असं त्यांचं एक चाळीस दिवसाची रुटीन असते मित्रांनो, ती चालूच असते. पिल्लं वीस दिवसाचे झाले का पुन्हा दोन नवीन अंडे, पिल्लं वीस दिवसाचे झाले का पुन्हा दोन नवीन अंडे, म्हणजे असे वर्षभरातून तेरा चौदा खोपी त्यांच्या होतच असतात, आरामशीर होतात मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आणखीन तेरा चौदा खोपी सॉरी एक आठ नऊ खोपी होत असतात त्यांच्या, दहा खोपीपर्यंत बी होतात. काही काही माद्या खूप फास्ट अंडे देतात, काही काही थोडे लेट देतात, पिल्लं एक एक महिना होस्तोवर अंडे नाही देत, म्हणजे फरक असतो मित्रांनो. त्यानंतर जर समजा आज अंडे दिले, ते अंडे काही कारणास्तव फुटले तर एक आठ दहा दिवसात पुन्हा दुसरे दोन अंडे देत असतात मित्रांनो हे कबूतर. म्हणजे अशी काही क्वालिटी बी यांच्यामध्ये असते. त्यानंतर मित्रांनो जर तुम्ही एक पाच दहा जोड्या जर सांभाळल्या आपल्या कबुतरांमध्ये तर एक पाच जोड्यांच्या दहा जोड्या व्हायला टाईम नाही लागत, कारण की पुढच्या महिन्यात तुम्हाला दहा पाच जोड्यांचे पुन्हा दहा पिल्लं तुमच्याकडे असणार, म्हणजे त्याही पाच जोड्या तयार होणार. त्या पाच जोड्या अंडे कधी देणार तर त्या पाच जोड्या एक चार ते पाच महिन्यांना, चार महिन्यात मादी तयार होते आणि पाच ते सहा महिन्यात नर हा तयार होत असतो ब्रीडिंगसाठी. तर असं काही त्यांचं कंडिशन असते मित्रांनो. मी एक एक दीड दीड वर्षापर्यंत नर मादीला लावत नाही, पण आता काय होले थोडी जादा कमी नर झाल्यामुळे मादी झाल्यामुळे ते आपोआप जोडा लागतो आणि अंडे द्यायला सुरुवात होऊन जाते त्यांची. म्हणजे असं बी काय आहे. तर बरेच मित्रांनो ह्या कोपऱ्यापासून ते ह्या कोपऱ्यापर्यंत कबूतर भरलेले असायचे, पण आता मांजरीनं जरा जादाच शहाणपणा झाला आणि असा खेळ झाला मित्रांनो. बाकी अजून काही सांगायचं असलं मित्रांनो या कबुतरांच्या बाऱ्यात तर कबुतरांचे बरेचसे रंग असतात, यांच्यामध्ये बऱ्याचशा जाती असतात, सिराजी वगैरे, म्हणजे बऱ्याचशा जाती असतात. आता सांगायचे म्हणले तर पावमोज असतात, काही आपले जे आपण म्हणतो त्यांना आपल्या पोपटाच्या चोची आणि म्हणजे तसं पोपटमुखी असतात काही काही. तुम्ही बघू शकता, हे बघा कशी भिडले बघा दाण्यावर, इतके नालायक आहेत, काय बोलावं यांना, इतके दाणे दिवसभर खाऊन सुद्धा दाण्यावर असे बिलगून पडते. मित्रांनो हे आपले दोन बोकड. यार मित्रांनो एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला, पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो काय आहे ती. बाकी तुम्ही हे बघून घ्या कबूतर. जर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघत असाल वाईट मानून घेऊ नका. आपला दहा प्लस एकचा व्हिडिओ तुम्हाला सांगितलंच आहे ऑलरेडी मी कधी काय कशा कोंबड्या आपण देणार आहोत. तर मित्रांनो दहा प्लस एक व्हिडिओमध्ये जर सामील व्हायचं असेल तर कबूतर कबूतर पालन हे लिहून खाली पाठवा आणि एक गुलाबी दिल पाठवा त्यासोबत. कबूतर पालन आणि एक दिल म्हणजे मला समजेल कोण कोण बघतंय. बरेच लोक आहेत जी माझ्या डोक्यात बसले आता कोण कोण नेमकं आपले तीन तीन वेळेस व्हिडिओ पाहते. आपले निकाळजे पाटील झाले, आपले महोनर का मनोहर पाटील झाले, मग असे पाच सहा जण माझ्या डोक्यात आले. मनोज पाटील झाले आपले, काय नाव आहे त्यांचं, गुरुंड का गरुड काहीतरी आहे ते, ते एक झाले. म्हणजे असे पाच सहा जण कायमस्वरूपी आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर त्यांचंही खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि वरकड पाटील व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची कमेंट मी पिन करणार यावेळेस बरं का. त्यानंतर मित्रांनो कबुतराविषयी आणखीन माहिती सांगायची ठरली तर याच्यातून उत्पन्न कसं मिळू शकतं. तर मित्रांनो सर्वप्रथम हे कबूतर कटिंग मार्केटसाठी विकतात, बऱ्याच ठिकाणी विकतात. जे आपले गावातले आजूबाजूला भील लोक, पारधी लोक वगैरे असतात ते विकत घेऊन खातात मित्रांनो. पण आता हे तुमच्या मनावर राहिलं, तुम्हाला एवढा चांगला पक्षी, नीटनेटका पक्षी खूप छान दिसतो, तो तुम्हाला त्या कटिंग मार्केटसाठी विकायचा आहे की नाही. बाकी मी तर काही विकत नाही, पाळणाऱ्याला वगैरे दोन चार वेळेस विकलेले आहे मी खूप सुरुवातीला. त्यानंतर मी बरेच वेळेस वाटूनही दिले आणि आता पुन्हा विकायचा प्लॅन बी मी करत होतो, पण अजून काही विकू शकलो नाही. मन नाही म्हणतं विकायला. बाकी जर कोणाला लागत असले तर ह्या काळ्या कलरमध्ये तुम्हाला भेटू शकता मित्रांनो, जंगली कलरमध्ये जर कोणाला लागत असले ना तर एक दोन चार कबूतर माझ्याकडून घेऊन जा. पण काळ्या कलरमध्ये, जंगली कलरमध्ये जशी पारवे दिसतात तसे कबूतर आहे, जे आहे ते ओपनमध्ये तुम्हाला सांगून टाकलं. आणि बाकी जर सांगायचं म्हटलं, हो मी आता एक कंडिशन ठेवतो, माझ्याकडून फ्री पाच कबूतर मी एका जणाला देणार. आपल्या एक फेब्रुवारी तारीख राहील, एक फेब्रुवारीच्या दिवशी एका सबस्क्रायबरला आपण पाच कबूतर फ्री देऊन टाकू. तर कमेंट करा खाली, बघू काय होतंय काय नाही ते. जर या एक फेब्रुवारीपर्यंत आपले आठ हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले तर एका फॉलोअरला सबस्क्रायबरला माझ्याकडून तीन जोड्या फ्री मुफ्त घेऊन जा लागत असले. आता ते द्यायचं नाही द्यायचं ते माझ्या हातात आहे, पण मी देणार शंभर टक्के. आता मी शब्द सोडला म्हणजे देणार. त्यानंतर मित्रांनो कबुतरांतून तुम्ही जे उडवता, आता माझ्याकडे बाजीचे कबूतर पहिले होते, आता एक एक दोन जोड्या आहे. तुम्हाला जर दाखवायचे म्हणलं तर हे बघू शकता, ही एक जोडी माझ्याकडे राहिलेली आहे. आता ती गेला नर आणि ही एक मादी, म्हणजे अशी एक जोडी आहे. आणि आणखीन एक उडांमधली मादी जर सांगायची म्हणली तर हे बघू शकता, ही एक मादी आहे. हे बाहेरी बाहेरी हे बघू शकता, ही एक मादी आपल्याकडं उडांची आहे. तर अशा दोन तीन कबूतर आहे. बाकी हे बी जंगली कलरमधलेच आहे. आपल्याला जंगली कलर खूप आवडतो म्हणून आपण जंगली कलर ठेवलेला आहे. बाकी बघू शकता, ही एक मादी आहे उडांची म्हणून आणली होती, पण ती एक अलगच निघली. उडते पण मग थोडी अंड्यावर, एकदा कबूतर अंड्यावर आले की ते उडायचं सोडून देतात आणि अंडेच घोळत बसतात. एक पाच दहा जोड्या जर ठेवल्या ना तुम्ही तर महिन्याच्या पाच जोड्या तुम्हाला भेटणार शंभर टक्के. चाळीस दिवसाला पाच जोड्या. आणि ते जोड्या कितीला विकतात मित्रांनो, नाही काय म्हणलं तरी एक दोनशे ते अडीचशे रुपये जोडी विकत असते मित्रांनो पिल्लांची. आणि मोठे कबूतर तर पाचशे रुपये जोडी, सहाशे रुपये जोडी बी विकती. कोणी तीनशे रुपये जोडी मोठाले कबूतर विकतात, चारशे रुपये जोडी विकतात. ज्यांना खूप असं वाटतं की बुवा काही काय ना पैसे करून घ्यायचे तर ते कमी जास्त किमतीत विकून बी टाकते, म्हणजे असं बी राहतं. तर आता ज्याचं त्याचं मन राहील ते, पण शक्यतो पाचशे रुपये जोडीनं कबूतर सगळीकडेच भेटतात. आणि पिल्लांची जोडी म्हणलं तर तीनशे रुपये जोडी भेटते, अडीचशे रुपये जोडी भेटते. आता ते आपल्या विकणाऱ्यावर असतं आणि घेणाऱ्यावर असतं, कोणाला किती नाद आहे आणि घ्यायचेच आहे का, आणि कोणाला किती विकायचे आहे आणि खरं विकायचेच आहे का, त्यावर असतं. बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. कबूतर पालन ही संकल्पना कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. बाकी अजून काही तुमचे प्रश्न असेल कबूतर पालन बाबतीत, कोंबडी पालन बाबतीत. हां, मला एका जणाची कमेंट आली होती की कोंबडी कोंबडींची जी पिल्लं असतात ते मरतात कशाने, तर ते मागून अशी बीट लटकते, त्यांना चिपकून राहते आणि पिल्लं मरून जातात. तर त्यामागं काय कारण आहे मित्रांनो, काय असतो हा आपला रोग, पुलोरोम रोग म्हणा काही म्हणा, तर ते नेमकं काय असतं, त्याला कोणती व्हॅक्सिन किंवा मग कोणतं औषध आपण यूज करू शकतो एक सत्तर ऐंशी रुपयाचं, आणि त्यांना पिल्लं ते क्लिअर होऊ शकता का? तर यावर मी नक्कीच पुढचा किंवा त्याच्या पुढचा व्हिडिओ घेऊन येतो. आणि पुढचा व्हिडिओ काय आहे तो तुम्हाला थोड्या वेळाने कळणारच. हा व्हिडिओ अपलोड केला की मी थोड्या वेळानं तो व्हिडिओही अपलोड करून देणार आहे. तर बघा, थोडीशी नाराजी आहे माझ्या दिलात, का आहे ती जर कोणी गेस करू शकतं तर सांगा कमेंट करून नक्की. त्या पिल्लाची नाराजी नाही आहे बरं का, ते पिल्लू मेलं होतं वगैरे, आता तिथं मरतच असतं. आपले धावडे पाटीलने सांगितलं माझा दहा वर्षात दहा महिन्याचा बोकड मेला होता, त्याच त्याची नाराजी नाही आहे माझ्या मनात. एक दुसरी नाराजी आहे, जर कोणी गेस करू शकत असलं जर या बोकडाला पाहून तर नक्कीच गेस करा. बाकी बघूया काय होतं काय नाही होत ते. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
सगळे खेळताय मस्त. बघू शकता दहा बारा मिनिटातच किती अंधार झाला एकदम. व्हिडिओ किती उजेडीत चालू केला आणि बारा मिनिटानंतर किती अंधार झाला. म्हणजे असं असतं मित्रांनो संध्याकाळचा टाईम. दिवसभर काम करून आलो, सर्वेला गेलो होतो आणि आता संध्याकाळी हे असं. Bye bye. हां, आणि मित्रांनो एक सगळ्यांसाठी खुशखबर आहे. जे मला म्हणत होते दादा यूट्यूब चॅनल कसं चालू करायचं, यावर पैसे कसे कमवतात, तर एक टेक्निकल चॅनल चालू करतो मी. सांगतो तुम्हाला लवकरच. वाटलंच कमेंटमध्ये जाऊन बघा, जर चॅनलची लिंक दिलेली असेल तर ज्या जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका. नसली लिंक तर पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा सांगतो तुम्हाला काय आहे काय नाही ते. असे मस्तपैकी टेक्निकल व्हिडिओ बनवतो, तुम्हालाही शिकवतो आणि मी बी पैसे कमवतो. बाकी बाय बाय मित्रांनो, तुमच्याकडून काहीही पैशाची अपेक्षा नाही, फक्त व्हिडिओ बघत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करत राहा. Bye bye. ए पिल्ल्या चल, हा तुला दूध प्यायचं? बरं पाहिजे, थांब.